केंद्र शासनाच्या योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू झालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेला panhala तालुक्यात चांगला प्रतिसाद मिळतोय. 46 ग्रामपंचायतीत झालेल्या कार्यक्रमात सुमारे 23,000 नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी नागरिकांना विविध योजनांचा लाभही देण्यात आला. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांची माहिती चित्रफिती आणि हस्तपत्रकांच्या माध्यमातून देण्यात येते. नागरिकांशी संवाद साधून लाभार्थ्यांची नोंदणी देखील करून घेण्यात येते. यात्रेच्या माध्यमातून सुरक्षा विमा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना यांसारख्या योजनेच्या लाभधारकांना सन्मानित करण्यात येत आहे. सध्या panhala तालुक्यात 80,000 नागरिकांना आयुष्यमान भारत कार्ड वाटप करण्याचं उद्दिष्ट असून 27% काम पूर्ण झालंय. या यात्रेला panhala तालुक्यात उत्तम प्रतिसाद लाभला. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हर घर जल योजना, क्षयरोग तपासणी, विविध रोग निदान शिबिरं घेण्यात आली. खेळाडू, विद्यार्थी, स्थानिक कलाकार, महिलांना प्रोत्साहनपर पुरस्कार देण्यात आले. यात्रेदरम्यान हजारो नागरिकांनी संकल्प प्रतिज्ञा घेतली. मृदा आरोग्य पत्रिकेची प्रात्यक्षिका आयोजित करण्यात आली. दरम्यान विकसित भारत संकल्प यात्रा 26 जानेवारी 2024 पर्यंत सुरू राहणार असून जास्तीत जास्त नागरिकांनी यात्रेमध्ये सहभागी होऊन केंद्र शासनाच्या योजनांचा लाभ घ्यावा असं आवाहन panhala च्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर आणि जिल्हा प्रशासनानं केलंय.